विधानसभा निवडणुकीत Mahayuti ने जोरदार विजय मिळवत दोनशे चौतीस जागा जिंकल्या. भाजप एकशे बत्तीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. मात्र सरकार स्थापनेबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. सकाळपासून Shiv Sena शिंदे गट आणि भाजपच्या बैठका सुरू आहेत. भाजपने मुख्यमंत्रिपदासाठी दावा केला असून मंत्रिमंडळाच्या विस्तारावरही चर्चा सुरू आहे. पण सरकार स्थापनेची कोणतीही घाई दिसत नाही. सव्वीस तारखेनंतर राष्ट्रपती राजवट लागू होईल अशी चर्चा होती. मात्र भाजपच्या वरिष्ठ सूत्रांनी ही धारणा चुकीची असल्याचे स्पष्ट केले आहे. सव्वीस तारखेपूर्वी सरकार स्थापनेसाठी कोणतेही संवैधानिक बंधन नाही. राज्याच्या राजकीय इतिहासात यापूर्वीही विधानसभेची मुदत संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांचे शपथविधी झाले आहेत. त्यामुळे सरकार स्थापन होण्यास वेळ लागण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्रिपदाच्या सस्पेन्स आणि मंत्रिमंडळ विस्तारासाठी होणाऱ्या चर्चेमुळे सर्वांचे लक्ष Mahayuti च्या हालचालींवर आहे.